हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना, हो का, आत्ताच आलोय. लय गडबडीत तुमच्या दाजीला जायचं होतं कामाला, दाजींची गडबड. तर आताच आलोय हो का घरी. बॅग इथंच ठेवली मी अजून आणि बसली या. जेवण नाही केलं अजून. आम्ही दोघांनी पण जेवण नाही केलं, तुमच्या दाजींनी पण नाही केलं आणि मी पण नाही केलं. तर जेवायचंय आता आम्हाला. आम्ही एक वडापाव सकट खाल्ला नाही अहो. काय सांगायचंय भाऊ बहिणींनी.
पिशवी कुठे आहे माझी?
दाजी तर जेवत्यात का नाही कोणास ठाऊक, निघाले कामाला.
आता काय जेवायला बघू तिथं गेलं की टाइम झाला मामा.
भूक लागल्यावर झाली भाऊ बहिणीनं, मला बी जेवायचं. पिऊने बनवला स्वयंपाक हो का इकडे झणझणीत. बघा, यायला आम्हाला 2, 2:30, 3 वाजल्या. किती वाजल्या हो? 3 वाजत आल्या.
काय चार्जर कुठं आहे माझा?
दाजी गडबडीत आहे तर तुमचं. तर भाऊ बहिणीनं, तुम्हाला सांगते, बरीच लय खरेदी केली. काय काय खरेदी केली असं सांगा मला भाऊ बहिणीनं. कुणी कुणी ओळखलं तसं तर आमची भाऊ बहीण जर तुमच्या पूनमताईनं काय खरेदी केली तर सांगत असत्यात किंवा पूनमताई तुम्ही ही घेतलं, पूनमताई तुम्ही ती घेतलं. बघू आता कोण कोण ओळखताय, काय घेतलं असेल ओळखा. तर आताच हो का येऊन टिकलोय. आता जेवण करते आणि थोडासा आराम घेते. 2 दिवस लय माझी धावपळ झाली, त्रास झाला मला थोडा हो का. तरी त्यातली त्यात बरंच आहे म्हणायचं, एवढं नाही हे झालं, नाही तर मला असा प्रवास जास्त जमत नाही भावा बहिणींना. तर बऱ्याच भावा बहिणींची आतुरता असेल आता की काय घेतलं असेल पूनमताईने, काय घेतलं असेल दाखवायसाठी. तर आता ती आल्यावर तर तुम्हाला दिसलच, सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. जी काय असेल ती तर तुम्हाला दिसलच काय आणलंय ती. हा, तर कोणाकोणाची आतुरता आहे सांगा. आणि फक्त मला ओळखायचं म्हणजे जी भाऊ बहीण आहेत ना आपले व्हिडिओ बघणारे, त्यांनी सांगायचं की पूनमताई तुम्ही हे घेतलंय, पूनमताई तुम्ही ही घेतलंय, पूनमताई तुम्ही ती घेतलंय, असं मला कमेंटमध्ये सांगा. बघू कोण ओळखतंय, मला बघायचं या. कारण की ज्या बी वेळेस आपण ही मंजुळा घेतली होती त्यावेळेस सुद्धा म्हणजे मी कुठली बी गोष्ट भाऊ बहिणींनो कसं आहे, अचानकच तुमच्या पूनमताईचं कुठली बी गोष्ट अचानकच करत असते. मी नियोजन करत नाही कुठल्या बी गोष्टीचं, माझं डायरेक्ट अचानकच असतंय. कोणचं बी एकदा माझ्या डोक्यात कोणची गोष्ट बसली ना, ही गोष्ट आणायची घ्यायची, की ती मी घेत असती. आणि आणायच्या आधी मी सांगत नाही का माहिती आहे का, तर जी आपल्या मनात आहे ती करायचं. कारण की जर आपण ती गोष्ट आधीच सांगितली तर ती सक्सेस होत नाही. त्याच्यामुळं मी सांगत नाही भाऊ बहिणींनी. त्याच्यामुळं जी मनात आहे ना ती मनात ठेवूनच करायचं आणि आणल्यावर दाखवायचं. तर आता जी आणलेलं आहे, म्हणजे आता जी काय घेतलंय आपण, तर बऱ्याच भाऊ बहिणींची आतुरतेनं वाट बघत असतील की नेमकं पूनमताईंनी काय आणलंय. फक्त ओळखायचं तुम्ही, कारण की मंजुळा घेतली तेव्हा पण सांगितलं होतं मी, फक्त नियोजन सांगितलं होतं. आता रात्री पण सांगितलं तुम्हाला, जी काय घ्यायचंय ती बी म्हणजे उल्लेख केला होता.
नेहा देऊ का मग काय ठेवू?
अहो राहून द्या ना.
धर.
हजार पण हजार.
2000 रुपये.
मग असू दे, एक तर महिना जायचा आहे अजून. हा, दाजींच्या पगारीतलं पैसा एवढंच त्यांनी मला दिले तर आता. तर पिया पण लय आतुरतेनं वाट बघते बर का. पिया पण लय खुश झाली, तिला पण वाटतंय काय घेतलं असेल मम्मीने, काय घेतलंय काय नाही. पुरी पण तुम्हाला सांगते काय घेतलंय काय घेतलंय, आतुरतेनं वाट बघते ते. तर हा?
कधी येईल मम्मी? कधी येईल?
आता येईल 4, 5, 6 वाजता.
इतक्या
गाडी गेली दुसरीकडे.
इतक्या उशिरा येईल?
हा ना.
3, 4, 5, 6.
पण आपल्याला बी पाहिजे ना टाइम व्यवस्थित करायला.
काय व्यवस्थित करायचं?
तर भाऊ बहिणीनं ओळखा बरं कुणी कुणी काय काय आणलंय सांगा मला. तर आधी जीवती मी, जेवण काय केलं नाही, एक वडापाव सुद्धा खाल्लेला नाही. तर पहिलं जेवून घेऊन द्या, मग बघू परत काय असेल ते. होय, सकाळीच्या पेपरमिंटच्या गोळ्या खाऊन गेले होते मी, तुमचा दाजी चहा पिऊन. तर दाजी निघाल्यात कामावर.
ते कुठं होते गाडी?
काय डब्यात?
महिना झाला त्याचं हाताला उघडं.
तर चला भाऊ बहिणीनं, जेवण करायचंय आता मला. जेवली नाही मी, जेवायचंय आता. खाती थोडं जेवण, म्हणजे जेवती थोडं. पिऊन स्वयंपाक हे करून ठेवलाय. पिऊ वाट बघत बसली. पिया माझी वाट बघत बसली होती भाऊ बहिणीनं, कवा येते मम्मी, कवा येते मम्मी. हा, तर आता फक्त वाट बघती मी बहीण भावा म्हणजे बहिणींच्या कमेंटची की कोण ओळखतंय, कारण की आता ओळखायचंय. कारण की ज्या बी वेळेस आपण काय काय घेतलं ना, तर बहिणींनी काय काय ओळखलं होतं की पूनमताई ही आणणार आहे, पूनमताई ती आणणार आहे, असं ओळखलं होतं. पण ह्या वेळेस कोण ओळखतंय बघायचं मला. ह्या वेळेस बघायचं कोण ओळखतंय. तर चल पिऊ, आण ग जेवायला, मला जीव दे. जीवती भावा बहिणीनं, भूक लागली आता.
जेवण करते, लय भूक लागल्यावर झाली. अरे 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 देवा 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 देवा. 2000 रुपये दिले तुमच्या दाजींनी मला. त्या दिवशी बाजार हे आणला, काय त्यांची पगार झाली होती आणि त्याच्या वाचूनच तुन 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 करायला लागलेत मला देणं. दुसऱ्या काय तर काय झालं भाऊ बहिणीनं हो का, आता माझं बोलल्यावर दिसतं तोंड. दुसरं तर जे बी काय मी करेल ना घरात, काय घेईल किंवा काय करेल, त्याला तर एक रुपया कधी देत नाही नवरा. आणि जर घरात चार पैसे खर्चाय द्यायचं म्हणलं तरी बडबड करतं. म्हणजे असलं कुठं असतं का? हा, आणि राहिला विषय तर दाजीचा तुमच्या पैसे पाणी माझ्या पैसे द्यायचा, तर दाजी तुम्हाला सांगते पैसे पाणी देतो माझ्यापाशी, निसता ठेवायला देतो आणि त्याच्या दुपटीनं माझ्याकुंड घेऊन जातो. दिवसभर मग पुरीला विचारा माझी अवस्था काय होती, ते लेकरांना माहिती आहे. हो का, पिऊन आज बटाट्याचं कालवण आणि चपाती केली. कधी काय जर घरात काय गोष्ट घे वस्तू घ्यायची म्हणलं, कुठं काय घ्यायची म्हणलं, मी कधीच त्यांना पैसे मागत नाही. हा, एवढी कोणची बायको मग आता भाऊ बहिणीनं हो का हे आण आहे हातात, मी कधीच म्हणत नाही तुम्ही पैसे द्या मला, ही वस्तू मला घरात आणायची आणि ती वस्तू घरात आणायची. हा, आणि घरात घर चार पैसे खर्चायचं म्हणलं तरी नवऱ्याचं तोंडावर 12 वाजलेले असते सदा ना कदा. चला जेवायला या, नाही जास्त डोक्याला टेन्शन घेत, माझा आनंदाचा दिवस आहे आज. आपल्या घरात मी खरेदी केली भाऊ बहिणी, जीवते आता भूक लागली मला. सगळ्यांनी जेवायला या, लय भूक लागली मला. आज गुरुवार जत्रा बी आहे बरं का आपल्या इथं खाकबाबाची. जेवाया सगळ्या भाऊ बहिणींनी. गड्यावाने आख घर हँडल करायचं तरी तोंडावर 12 वाजतात नवऱ्याच्या. लय टेन्शन येतं काय काय टायमाला मला, तरी पण त्यातले त्यात हँडल करून राहते भाऊ बहिणींनी, लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून.
जेवायला सगळ्यांनी. बटाट्याचं कालवण केलं पिऊने, एक नंबर केलं या. चला भाऊ बहिणींनो, जेवते आता. मस्तपैकी बटाट्याचं कालवण, चपाती. बाय बाय सगळ्यांना.